महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कशी आहे? कोणता एरिया श्रीमंत आहे आणि कोणता गरीब? आर्थिक वाढ खरोखरच कुठून येत आहे? mumbai बाहेर काढली तर महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अजूनही मोठी राहील का? या प्रश्नांची उत्तरे मी या एपिसोडमध्ये देणार आहे. हा एपिसोड तुम्ही व्हिडिओ व्हर्जनमध्येच पाहावा अशी माझी इच्छा आहे, कारण ऑडिओ व्हर्जनमध्ये बऱ्याच गोष्टींचे ग्राफ्स, चार्ट्स अशा गोष्टी तुम्हाला दिसणार नाहीत. सो या एपिसोडचा व्हिडिओ व्हर्जन मी यूट्यूबवर अपलोड करत आहे आणि तुम्हाला त्याची लिंक शो नोट्समध्ये दिसेल. हा एपिसोड एका गोष्टीसाठी खास आहे, कारण मी या एपिसोडचा इंग्लिश व्हर्जनही बनवलेला आहे आणि तोही व्हर्जन यूट्यूब सिरीजचा भाग आहे. I know मी अनेक आठवडे काहीच न्यू एपिसोड आणला नव्हता, त्यासाठी मी आधीच माफी मागतो, बट बऱ्याच गोष्टींमध्ये बिझी असल्यामुळे नवीन काही लिहायला वेळ मिळाला नाही. ऑल्सो ज्या यूट्यूब सिरीजबद्दल मी बोलत आहे ती सिरीजही तुम्ही जरूर पहा. अनेक वेगवेगळ्या गोष्टी मी त्यात मांडल्या आहेत आणि hopefully Marathi podcast audio version आणि इंग्लिश पॉडकास्ट व्हिडिओ व्हर्जन्स सुरू ठेवण्याचा प्रयत्न मी करत राहीन. So let's start with the episode. And yes, by the way, happy new year to all of you. महाराष्ट्राचा नॉमिनल GDP आर्थिक वर्ष 2022मध्ये 31 ट्रिलियन रुपये होता. जर आपण महागाईसाठी ॲडजस्ट केलं, म्हणजेच रिअल GDP काढला, तर तो 20 ट्रिलियन रुपीज इतका आहे. तो देशातील सर्वोच्च आहे. पण जर मी मुंबईचं GDP बाहेर काढून टाकला तर काय? तुमचे काय मत आहे? महाराष्ट्र अजूनही सर्वोच्च राहील की नाही? तर त्याचं उत्तर आहे नाही. नॉमिनल GDPच्या डेटाच्या आधारे तेलंगणा हे सर्वात मोठे राज्य बनेल, पण महाराष्ट्र सेकंड नंबरवर जाईल. तर विश्लेषणाची सुरुवात करण्यासाठी अर्थव्यवस्थेची वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कशी विभागणी केली जाते ते पाहूयात. ढोबळमानाने राज्याच्या GVA म्हणजेच ग्रॉस व्हॅल्यू ॲडेड मध्ये प्रायमरी सेक्टरचे म्हणजेच प्राथमिक क्षेत्राचे योगदान 17% आहे, सेकंडरी क्षेत्राचे योगदान 26% आहे आणि तृतीय क्षेत्राचे योगदान सुमारे 57% आहे. हे रिअल GDPचे आकडे आहेत, म्हणजेच महागाईला ॲडजस्ट केलेले आहेत. प्राथमिक क्षेत्रात कृषी, पशुधन, वनीकरण, मासेमारी आणि खाणकाम यांचा समावेश आहे. सेकंडरी क्षेत्रामध्ये उत्पादन, वीज, पाणी, बांधकाम या गोष्टींचा समावेश आहे आणि तृतीय क्षेत्रामध्ये सर्व्हिसेस म्हणजेच वेगवेगळ्या सेवांचा समावेश आहे. GVA आणि GDP हे दोन वेगळे आहेत. GVA मध्ये प्रत्येक वस्तू आणि सेवांमध्ये किती व्हॅल्यू किंवा मूल्य प्रत्येक टप्प्यात ॲड केलेलं आहे याचं कॅल्क्युलेशन घेतलं जातं. राज्य GVA मध्ये सर्व क्षेत्रातील GVAची जोड केली जाते. एकदा GVA calculate केला की ह्यात टॅक्स किंवा कर जोडला जातो आणि सबसिडी वजा केली जाते. त्यानंतर आपल्याला GDP मिळतो. म्हणून जेव्हा तुम्हाला सेक्टर वाईज कुठल्याही गोष्टींचा GDP analysis करायचा असेल तेव्हा GVA या नंबरचा आपण वापर करायला हवा आणि इतर वेळेला आपण GDPचा आकडा वापरू शकतो. सो महाराष्ट्राच्या बाबतीत सर्व्हिसेस सेक्टरचा म्हणजेच सेवा क्षेत्राचा राज्य GVAमध्ये निम्म्याहून अधिक वाटा आहे.
10 वर्षांपूर्वी ही आकडेवारी अशी होती. प्रायमरी सेक्टरमध्ये 18%, केवळ 1% कमी झालेला आहे आत्ता. सेकंडरी सेक्टर 31%, 5 टक्क्यांचीच घट झालेली आहे आणि टर्शियरी सेक्टरमध्ये 6 टक्क्यांची वाढ झालेली आहे. सहसा जेव्हा अर्थव्यवस्था शेतीपासून उत्पादनाकडे आणि उत्पादनापासून सेवांकडे प्रगती करत असते तेव्हा ते चांगले मानले जाते. पण महाराष्ट्रात हा बदल किती चांगल्या प्रकारे झालेला आहे हे बघूयात. खाणकाम आणि मॅन्युफॅक्चरिंग यासारख्या काही क्षेत्रे आहेत जिथे कोविडनंतर घसरणच झालेली आहे आणि कोविड पूर्वी जेवढा GDP होता तेवढा देखील अजून झालेला नाही आहे. आपण दोन क्षेत्रांमध्ये पूर्णपणे फरक पाहू शकतो. एक म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर. FY19मध्ये रिअल GVA 3.75 trillion rupees इतका होता. FY22मध्ये तो 3.4 ट्रिलियन रुपीज होता. त्याचप्रमाणे व्यापार, हॉटेल आणि रेस्टॉरंट क्षेत्रांमध्ये अजूनही कोविडमधून आपण सावरलेलो नाही होत. FY19मध्ये रिअल GVA होता 1.6 ट्रिलियन रुपीज आणि FY22मध्ये तो 1.5 ट्रिलियन रुपीज इतका आहे. हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मी काही सोपे गणित केलेले आहे. FY12साठी सगळ्या क्षेत्रांची व्हॅल्यू 100 गृहीत धरली. त्यानंतर प्रत्येक क्षेत्राच्या वाढीच्या दराच्या आधारे मी पुढील वर्षाचा GDP calculate करत गेलो. या चार्टमध्ये तुम्ही FY12 पाहू शकता, जिथे प्रत्येक क्षेत्राचे मूल्य 100 आहे. त्यानंतर दुसरा बार FY19साठी आहे आणि त्यानंतर तिसरा बार FY22चा लेटेस्ट डेटा आहे. तुम्ही पाहू शकता की मायनिंग म्हणजेच खाणकाम, मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच उत्पादन, कन्स्ट्रक्शन म्हणजेच बांधकाम आणि ट्रेड किंवा व्यापार, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट क्षेत्रांमध्ये अजूनही कोविडपूर्व पातळीपेक्षा आपण मागे आहोत. जेव्हा आपण म्हणतो की अर्थव्यवस्थेने शेतीपासून उत्पादनापर्यंत आणि मग उत्पादनांपासून सेवांपर्यंत प्रगती केली पाहिजे, तेव्हा त्याचा अर्थ असा नाही होत की त्याच्या अमाऊंट्स कमी व्हायला हव्यात. त्याचा अर्थ असा की केवळ त्यांचा एकूण GDP मधला शेअर कमी व्हावा. जर सर्व्हिसेस किंवा सेवांची वाढ अधिक प्रमाणात होत राहिली आणि इतर सेक्टर्स वाढत राहिले तर आपोआपच शेती आणि मॅन्युफॅक्चरिंगचं प्रमाण एकूण GDPमध्ये कमी होईल. सध्याचं ट्रान्झिशन हे फेवरेबल नाही आहे. खरे सांगायचं तर राज्य अजूनही कोविड शॉकमधून सावरलेलं नाही आणि राज्यातल्या पॉलिटिशियन्सने याकडे नीट बघितलं पाहिजे. आपल्याला माहिती आहेच की आपले राजकारणी घोडे व्यापारात किती व्यस्त होते, परंतु ही त्या गमावलेल्या वेळेची, इच्छाशक्तीची आणि कृतीची किंमत आहे. पण आपण अजूनही आशा करू शकतो की FY23 पर्यंत आपण कदाचित सावरलो असू, कारण एका वर्षाच्या आत भरून काढण्या इतके कमी अंतर त्यात होते. FY23चा डेटा अजूनही जारी करण्यात आलेला नाही, पण जेव्हा केव्हा तो प्रसिद्ध होईल तेव्हा या आकड्यांवर आपण लक्ष ठेवावे. आणि हो, राज्यस्तरीय डेटाचा हाही एक व्याप आहेच. ते म्हणजे खूप कालानंतर सगळा डेटा रिलीज केला जातो. आत्तापर्यंत आपल्याकडे FY22चा लेटेस्ट डेटा आहे.
पण जर मला माझ्या राज्याचा लेटेस्ट डेटा जाणून घ्यायची इच्छा असेल तर मी तो पाहू शकत नाही. साधारण एक ब्रॉडर लेवलवर आपल्याला काही डेटा मिळतो, पण एवढा तपशील आपल्याला अजिबात मिळत नाही. त्यातही टाइमटेबल वगैरे असा हा प्रकार काही नसतो. केंद्र सरकारचा डेटा न चुकता ठरवलेल्या तारखांना जारी केला जातो. ऑब्व्हियसली सगळा नाही, काही डेटा ते लपवतात सुद्धा, पण ॲटलिस्ट GDP सारखा डेटा तरी वेळेवर प्रसिद्ध केला जातो. त्याहून भारी गोष्ट म्हणजे मंत्रालय कॅलेंडर आधीच प्रसिद्ध करते. राज्यांसाठी कॅलेंडर विसरा, अनेक राज्य वर्षानुवर्षे लेटेस्ट डेटा त्यांच्या वेबसाईट्सवर अपडेटही करत नाहीत. तर ही एक गोष्ट आहे जी आपल्याला बदलण्याची गरज आहे. जर प्रत्येक राज्याला ट्रिलियन डॉलर economy बनवायची असेल आणि बॉन्ड्स आणि बाह्य गुंतवणूकदारांकडून निधी उभा करायचा असेल तर ह्या बेसिक गोष्टी आपल्याकडनं झाल्याच पाहिजेत. हे डेटा ट्रान्सपरन्सी म्हणजेच डेटा पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी म्हणजेच उत्तरदायित्व दर्शवते, ज्याचा भारतीय राज्यांमध्ये गंभीरपणे अभाव आहे. Okay, now back to data. आता मी विकास दरांचे दोन चार्ट्स मांडेन, एक FY12 to FY19 पर्यंत आणि दुसरा FY19 ते FY22. FY19 का? कारण आपण नुकतेच पाहिले की काही क्षेत्रांमध्ये आपण अजूनही कोविड पूर्व पातळीपर्यंत पोहोचलेलो नाही आहोत. हा डेटा FY12 ते FY19 म्हणजेच 7 वर्षांचा सेक्टर वाईज वाढीचा दर आहे. हे दर्शवते की राज्याचे रिअल GDP, actually real GVA 6% वाढलेला आहे. हे पुन्हा इन्फ्लेशन ॲडजस्ट करूनच डेटा आहे. सर्व सेवा संबंधित क्षेत्रे म्हणजे ज्यात व्यापार, हॉटेल्स, वित्तीय सेवा, रिअल इस्टेट आणि इतर काही सेवा आहेत, त्या सगळ्या 6% CAGR पेक्षा जास्त वाढल्या आहेत. रिअल इस्टेट आणि व्यावसायिक सेवांनी जवळजवळ 9% सर्वात जलद वाढ नोंदवलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग देखील 6%च्या वर वाढलेले आहे. ही एक चांगली ग्रोथ आहे. पण इतर सर्व क्षेत्रांमध्ये आपण खराब कामगिरी केलेली आहे. शेतीच्या बाबतीत GVAमध्ये घट झालेली आहे. आता कोविड नंतर गेल्या काही वर्षात काय घडले ते पाहूयात. हा सर्वात निराशाजनक चार्ट आहे. राज्य GVA 2% देखील वाढलेला नाही. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच उत्पादन संकुचित झालेले आहे. खाणकाम, बांधकाम आणि व्यापार क्षेत्रेही संकुचित झालेले आहेत. केवळ शेतीमध्येच वाढ झालेली आहे. तुम्हाला कोविडनंतरचे दिवस आठवतील, वर्षभरात केवळ कृषी म्हणजेच ॲग्रिकल्चर आणि अलाइड ॲक्टिव्हिटीज यांनीच चांगली कामगिरी केलेली होती. शेतीत आपण 13% वाढ बघितली. जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर या चार्टने तुम्हाला त्रास दिला पाहिजे, कारण अर्थव्यवस्था खराब कामगिरी करत आहे आणि त्याचा तुमच्या जीवनावरही परिणाम होणार आहे. आता महाराष्ट्रातील जिल्ह्यांची कामगिरी कशी आहे याकडे वळूया. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्हा कोणता हे मी तुम्हाला विचारणार नाहीये, पण तुम्हाला सर्वात गरीब जिल्हा कोणता हा माहिती आहे का? महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा नकाशा आत्ता तुमच्या समोर आहे, ज्यात रिअल पर कॅपिटा income म्हणजे दरडोई उत्पन्न दाखवलेलं आहे.
डार्क ब्लू रंग सर्वाधिक पर कॅपिटा income दर्शवतो आणि डार्क रेड सर्वात कमी पर कॅपिटा income दर्शवतो. मध्ये आपल्याला काही निळ्या आणि लाल रंगाच्या शेड्स दिसतील. टॉप 5 districts म्हणजे mumbai, ठाणे, pune, nagpur आणि raigad सर्व निळ्या रंगात आहेत. इथे ठाणे म्हणजे ठाणे आणि पालघर जिल्हा एकत्र करूनच आपल्याला डेटा मिळालेला आहे, त्यामुळे ते जिल्हे एकत्र दाखवलेले आहेत. आणि mumbai म्हणजे mumbai शहर आणि mumbai सबब एकत्र केलेले आहे. पुढील काही नकाशांमध्ये मी मोस्टली पालघर आणि mumbai उपनगर रिकामे ठेवलेले आहेत, ते ग्रे रंगाचे दिसतील किंवा काही ठिकाणी ते दोन्ही आम्ही एकत्र केलेले आहेत. सर्वात डार्क रेड एकदम वर दिसत असेल तुम्हाला तो जिल्हा नंदुरबारचा, महाराष्ट्रामधला सर्वात गरीब जिल्हा. Real per capita income 79,000 rupees प्रति वर्ष इतकी आहे, जे बिहारच्या सरासरीपेक्षा दुप्पट आहे. FY22मध्ये बिहारचा रिअल पर कॅपिटा income 35,000 रुपये होता. या नकाशात तुम्ही एक गोष्ट पाहू शकता की फक्त 5 जिल्हे निळ्या रंगात आहेत, बाकीचे सगळे लालमध्ये आहेत. बाय the way, मी हा मॅप ज्या टूलमध्ये बनवलेला आहे त्यात बरेच स्पेलिंग मिस्टेक्स आहेत. उदाहरणार्थ नंदुरबारचे स्पेलिंग नंदुबार असं लिहिलेलं आहे. कोणत्याही शुद्धलेखनाच्या चुका किंवा नकाशा संबंधितल्या चुकांसाठी मी जबाबदार नाही आहे. मी त्यातल्या डेटाची गॅरंटी देईन हे नक्की. सो हा नकाशा श्रीमंत आणि गरीब जिल्ह्यांमधला फरक अधोरेखित करतो. 2 टेबल्सही दिलेले आहेत. मोठ्या टेबलमध्ये जिल्ह्यांची यादी आहे आणि ज्यांचे पर कॅपिटा income भारताच्या पर कॅपिटा इन्कमपेक्षाही कमी आहे हे दिलेले आहे. भारताचे, ओके, महाराष्ट्राचे नाही. जे लहान टेबल आहे त्यावरून असे दिसते की फक्त 5च जिल्हे आहेत जिथे ॲव्हरेज income राज्याच्या ॲव्हरेज इन्कमपेक्षाही जास्त आहे. महाराष्ट्राचे पर कॅपिटा income किंवा महागाईला ॲडजस्ट करून काढलेले दरडोई उत्पन्न 1,62,231 रुपीज आहे आणि त्या 5 जिल्ह्यांमध्ये राहणाऱ्या लोकांचे सरासरी उत्पन्न यापेक्षा जास्त आहे. आणि असे फक्त 5च जिल्हे आहेत जिथे आपल्याला असं दिसतं. उर्वरित सगळ्या जिल्ह्यांमध्ये लोकांचे उत्पन्न फारच कमी आहे. जर आपण त्या 5 जिल्ह्यांना स्टेट ॲव्हरेजमधून काढून टाकलं तर काय होईल हे पाहूयात. असं केल्यावर महाराष्ट्राचे पर कॅपिटा income 25% घसरते. 1,60,000 वरून 1,22,000 वर येते. तो अजूनही चांगला आकडा आहे, पण घसरण किती तीव्र आहे हे तुम्ही पाहू शकता. म्हणजेच केवळ त्या 5 जिल्ह्यांमध्येच उत्पन्न केंद्रित आहे. मुंबईच्या जवळ असल्यामुळे ठाणे अधिक श्रीमंत झाले, pune तसेच मुंबईच्या जवळ असल्यामुळे raigadही अधिक श्रीमंत झाले. पण या पश्चिमेकडील या क्लस्टरच्या पलीकडे विकासाचे फळ इतर जिल्ह्यांमध्ये पोचलेले नाहीत. nagpurही एक महत्त्वाचा आणि श्रीमंत जिल्हा आहे, पण आपण जसं mumbai आणि pune यांच्याबरोबर पाहिले त्याप्रमाणे nagpurच्या जवळपास जिल्ह्यांचा विकास तेवढा आपल्याला दिसला नाही.
मी टॉप 5 जिल्ह्यांचा डेटा काढला आहे, ज्यामुळे आपल्याला जो खूप लाल रंग दिसत होता तो आता दिसणार नाही आणि एक्झॅक्टली आपल्याला कळेल की इतर जिल्ह्यांमध्ये परफॉर्मन्स कसा आहे. आता आपल्याला असं दिसेल की mumbai pune जे जिल्हे आहेत ते आपल्याला थोडे ब्लू शेडमध्ये दिसत आहेत. त्यात कोल्हापूर, सिंधुदुर्ग, नाशिक, रत्नागिरी, solapur, सातारा, सांगली, अहमदनगर आणि aurangabad या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचवेळी nagpurच्या शेजारचे वर्धा आणि चंद्रपूर देखील आपल्याला थोड्या ब्लू शेडमध्ये दिसत आहेत. तर पहिल्या 5 जिल्ह्यानंतर पश्चिम आणि दक्षिणेकडील आणि vidarbha प्रदेशातील काही जिल्हे श्रीमंत आहेत असं आपल्याला आता दिसले. मध्य महाराष्ट्र अजूनही मागासलेलाच आहे. विजेसंबंधीचा डेटा चे विश्लेषण करेन, जो आपली ही चर्चा पुढे चालू ठेवेल. FY21चा डेटा आहे आणि विजेच्या वापरावर आधारित ब्रेकअपही या डेटामध्ये आपल्याला दिसेल. तर या पेजवर 2 नकाशे आहेत. पहिला डोमेस्टिक वापरासाठी म्हणजेच घरगुती वापरासाठी पर कॅपिटा इलेक्ट्रिसिटी युजेजचा डेटा आहे. घरगुती म्हणजे घराघरांमध्ये जे फॅन्स, ट्यूबलाइट्स वगैरे वापरले जातात यासाठी वीज जेवढी वापरली जाते त्याचा डेटा आहे. यात आपल्याला असे दिसते की बहुतेक विजेचा वापर या टॉप 5 जिल्ह्यांमध्येच होतो. जालना, परभणी, hingoli, बीड आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सर्वात कमी विजेचा वापर आपल्याला दिसतोय. दुसरा जो नकाशा आहे त्यात per capita electricity use for industrial purpose म्हणजेच औद्योगिक वापरासाठीचा डेटा आहे. यामध्ये आपल्याला दिसतं की raigadमध्ये सर्वाधिक वापर आहे. raigad हा एक औद्योगिक जिल्हा आहे. raigad आपल्याला पालघर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक वीज वापरली जाते असं दिसतंय. केवळ वीज कोणत्या कामासाठी वापरली जाते यावरून आपल्याला लगेच कळू शकतं की राज्याचं मेन ग्रोथ इंजिन काय आहे. यातही आपल्याला असंच दिसतं की विजेचा वापर हा युनिफॉर्म नाही आहे. मग आता पुढचा डेटा आहे व्यावसायिक आणि कृषी म्हणजेच कमर्शियल आणि ॲग्रिकल्चर सेक्टरला लागणारी वीज. हा चार्ट राज्याचे वास्तव दर्शवते असं मला वाटतं. शेतीच्या बाबतीत आपल्याला असं दिसेल की मध्यम महाराष्ट्रात सर्वाधिक वापर केला जातो, किनारपट्टीत फारच कमी इन्क्लुडिंग mumbai, पण solapur आणि उस्मानाबाद एकदम टॉपवर आहेत. त्यानंतर अहमदनगर आणि hingoli जिल्हे. हे जिल्हे कृषीप्रधान आहेत एका अर्थी असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. FY22च्या GDPच्या आकड्यांनुसार हे कसं टॅली होतंय ते पाहूयात. hingoli आणि washim हे टॉप 2 कृषीप्रधान जिल्हे आहेत हे आपल्याला चार्टवरून लगेच दिसतं. शेवटी आपण पाहू की गेल्या दशकात दरडोई उत्पन्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक वाढलेलं आहे. That is from FY12 to FY22. Hingoli आणि washim ज्यांच्याबद्दल आपण नुकतेच बोललो तिथे पर कॅपिटा income गेल्या 10 वर्षात सर्वाधिक वाढलेले आहे. त्यानंतर बुलढाणा, यवतमाळ आणि अहमदनगर जिल्हे आहेत. त्यांचे वाढीचे दर भारताच्या सरासरीपेक्षाही जास्त आहेत.
ही एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. अजून एक सरप्रायझिंग गोष्ट म्हणजे जे टॉप 5 जिल्हे आहेत, mumbai, pune वगैरे, त्या जिल्ह्यांनी महाराष्ट्राच्या सरासरी वाढीच्या दरापेक्षा कमी वाढ दर्शवलेली आहे. सहसा गरीब राज्ये किंवा प्रदेश कमी बेसमुळे वेगाने वाढतात आणि श्रीमंत हळूहळू वाढतात आणि तसंच चित्र आपल्याला महाराष्ट्रातही दिसतंय. पण या जिल्ह्यांमध्ये ही वाढ कशामुळे झालेली आहे हे आपण पाहूया. मुख्य वाढीचं कारण शेती आहे आणि ती थोडी चिंताजनक बाब आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेल्या बऱ्याच डेटानुसार हे जिल्हे शेतीवर जास्त अवलंबून आहेत हे दिसतेच. लोकांनी शेती बाहेर पडून उद्योग आणि सेवा क्षेत्रांमध्ये जाणं हे आयडियल मानलं जातं आणि तसं चित्र या जिल्ह्यांमध्ये आपल्याला दिसत नाही. सरकारने या जिल्ह्यांवर सक्रियपणे लक्ष केंद्रित केले पाहिजे. पुढच्या वर्षी निवडणुका आहेत, केवळ केंद्र सरकारच्या नाहीत तर राज्य सरकारच्या देखील. आपण आपल्या प्रतिनिधींना काही प्रश्न विचारायला हवेत, ॲटलिस्ट हे डिस्कशन सुरू करण्यासाठी तरी. पहिला म्हणजे मध्य महाराष्ट्र विकसित करण्यात काय काय योजना सरकार आणेल आणि दुसरं राज्यात मॅन्युफॅक्चरिंगला चालना देण्यासाठी काय योजना आणल्या जातील. मी तर तुम्हाला आणखीन बरेच डेटा पॉइंट्स दाखवून बोर करू शकतो, पण आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे. मला तुम्हालाच विचारायला आवडेल की आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या विषयाबद्दल किंवा कोणत्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला ऐकायला जास्त आवडेल? महाराष्ट्रासारखेच इतर कोणत्या राज्याबद्दल ही माहिती तुम्हाला ऐकायला आवडेल? तुमचे सगळे थॉट्स मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून मला पाठवा. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next week.